नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेचे मोठे अपडेट, संपूर्ण तपशील जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी दीर्घकाळापासून जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा लागू करण्याची मागणी करत आहेत. दरम्यान कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन पद्धतीत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. तसेच या वर्षाच्या अखेरीस केंद्र सरकार राष्ट्रीय पेन्शन योजनेत बदल करू शकते. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केंद्रीय कर्मचारी सातत्याने करत आहेत. अलीकडेच काही राज्यातील सरकारी कर्मचारी ओपीएस पूर्ववत करण्याच्या मागणीसाठी संपावर गेले होते. छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या बिगर भाजप शासित राज्यातील कर्मचाऱ्यांच्या मागणीवरून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ओपीएस पूर्ववत झाल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पैसे मिळाले आहेत. दुसरीकडे राजकीय पक्षांनाही यातून राजकीय फायदा होताना दिसत आहे. जुनी पेन्शन पूर्व पुनर्संचयित करण्याची प्रतिज्ञा करण्यात आली. काँग्रेसने हिमाचल प्रदेश आणि विधानसभा निवडणुकीत जुनी पेन्शन बहाल करण्याचे निवडणूक आश आश्वासन दिले होते. जुनी पेन्शन बहाल करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी पूर्ण केलेले नाही. जुन्या पेन्शनची मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे, कारण आता देशातील पाच राज्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होत आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुला मुलाखतीत जुनी पेन्शन पुनर्स्थापित करण्याबाबत चर्चा केली. मुलाखतीदरम्यान त्यांना विचारण्यात आले की हिमाचल प्रदेश सारख्या राज्यात जुन्या पेन्शन योजनेची पुनर्रचना करणे हा एक मोठा निवडणूक मुद्दा आहे का? त्यावर ते म्हणाले, सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन पद्धत मागे घेण्याची मागणी केली आहे हे खरे आहे, परंतु ते पुन्हा सुरू करण्यापूर्वी आपल्याला संसाधनांची उपलब्धता आणि पैशाची क्षमता देखील पाहावी लागेल. त्याची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. समितीकडून प्राप्त झालेल्या अहवालावर पेन्शनचा निर्णय घेण्यात घेतला जाईल. वर्षाच्या अखेरीस एनपीएस मध्ये बदल होऊ शकतात. केंद्र सरकार या वर्षाच्या अखेरीस नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एनपीएस मध्ये बदल करू शकते, अशा बातम्या अलीकडेच मीडियामध्ये आल्या होत्या. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या शेवटच्या दिवसात चाळीस ते पंचेचाळीस टक्के पेन्शन मिळेल यासाठी सरकार तयारी करत आहे. एका उच्चस्तरीय समितीने याची पुष्टी केलेली आहे. धन्यवाद.